स्वयंपाकघरातील सुगरणींसाठी स्मार्ट कुकिंग टिप्स. 1. भजी बनवताना पिठामध्ये लिंबाचा रस पिळून घालावा. यामुळे भजी चवीला छान लागतात आणि तेलसुद्धा शोषून घेत नाहीत. 2. दही मसाल्यांमध्ये घालायचे असेल तर अगोदर व्यवस्थित फेटून मगच मसाल्यांमध्ये घालावे. यामुळे दही मसाल्यात टाकल्यावर फाटत नाही. 3. फ्रीजमध्ये काळ्या रंगाची बुरशी येत असेल तर अशावेळी फ्रीज पुसताना खाण्याचा सोडा वापरून पुसावा. 4. दही जास्त आंबट झाले असेल तर त्यामध्ये ग्लासभर पाणी टाकावे आणि थोड्या वेळाने ते पाणी काढून टाकावे. यामुळे दह्याचा आंबटपणा निघून जातो. 5. गव्हाच्या पिठाला जाळी लागू नये म्हणून गव्हाच्या पिठामध्ये तमालपत्र टाकून ठेवावे. असे केल्याने गव्हाच्या पिठाला जाळी लागणार नाही. 6. दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी स्वादिष्ट होते. 7. भात करण्यापूर्वी तांदूळ मिठाच्या पाण्यात भिजवून ठेवल्यास भात हा पांढरा शुभ्र होतो. 8. तूप बनवण्यासाठी दुधाची साय काढल्यानंतर ती फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे साय जास्त दिवस खराब होत नाही. 9. चपाती बनवताना जर पीठ सारखे लाटण्याला चिटकत असेल तर लाटणे थोडा वेळ फ्रीजमध्ये थंड करून घ्यावे. यामुळे लाटण्याला पीठ चिकटत नाही. 10. मिरच्या कापताना हात तिखट होऊ नयेत म्हणून मिरच्या कापण्याअगोदर हाताला गोडे तेल किंवा खाण्याचे कोणतेही तेल लावावे. 11. बटर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे लवकर वितळत नाही. यासाठी बटर जेव्हा वापरायचे आहे तेव्हा किसणीने ते किसून घ्यावे. 12. वांग्यासारखी कोणतीही भाजी करताना किंवा भरीत बनवताना, पापड भाजताना नेहमी जाळीचा वापर करावा. यामुळे गॅसचा बर्नर काळा होणार नाही. 13. पोहे भिजवताना नेहमी चाळणीमध्ये भिजवावेत. यामुळे जास्तीचे पाणी निथळून जाते आणि पोहेसुद्धा मोकळे बनतात. 14. मसाल्यांना जाळी लागू नये यासाठी मसाल्यांमध्ये थोडे मीठ ठेवावे. त्यामुळे मसाल्यांना जाळी लागणार नाही. 15. चहा करताना किसलेलं आलं शेवटी घातल्यास त्याचा स्वाद चहाला अधिक चांगला येतो. 16. कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना त्यामध्ये अर्धा चमचा साखर घालावी. साखर कॅरमलाइज होऊन ग्रेव्हीचा रंग आणि चवसुद्धा छान येते. 17. आलं लसूण पेस्ट बनवताना त्यामध्ये नेहमी लसूण जास्त आणि आलं थोडंसं वापरावं.
18. आलं लसूण पेस्ट जास्त काळ टिकवण्यासाठी ती बनवताना त्यामध्ये थोडं मीठ आणि तेल टाकून बनवावे. नंतर हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवावे. 19. सुकामेवा टिकवण्यासाठी तो अगदी हलकासा भाजून बरणीत भरून ठेवावा. 20. डोसा बनवताना डोशाचे पीठ तव्याला चिकटू नये म्हणून कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवून घ्यावा. 21. पुरण शिजवताना डाळीबरोबर थोडेसे तांदूळ घालावेत, म्हणजे पुरण चांगले मऊ आणि घट्ट होते. 22. लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा, म्हणजेच वर्षभर तिखटाचा रंग हा लालच राहतो. 23. पुरी, भजी किंवा कोणताही पदार्थ करण्यापूर्वी तेल चांगले गरम करूनच त्यात तो पदार्थ सोडावा. तेल चांगले गरम नसेल तर तो पदार्थ खूप जास्त तेल शोषून घेतो. 24. अनारसे तळताना जाळी पडत नसेल तर खसखसमध्ये थोडी साखर टाकून अनारसे थापावेत, यामुळे जाळी छान लागते. 25. मेदूवडे बनवताना वाटलेल्या डाळीमध्ये थोडासा रवा घातला तर मेदूवडे हे मस्त होतात. 26. कारल्याचा कडूपणा कमी करण्यासाठी कारले कापून त्यात थोडेसे मीठ आणि लिंबाचा रस घालून अर्धा तास ठेवावे. 27. पनीर तेलामध्ये फ्राय करण्यापेक्षा ते थंड पाण्यात बुडवून ठेवावे, म्हणजे ते नरम होते. 28. भेंडीची भाजी बनवताना त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालावा, म्हणजे भेंडीची भाजी ही चिकट होत नाही आणि चवीलासुद्धा टेस्टी लागते. 29. सुक्या मेव्यात थोडेसे मीठ घालावे, म्हणजे कीडही लागत नाही व वाससुद्धा येत नाही. मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. तुम्हाला यापैकी कोणत्या टिप्स आवडल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि आपल्या मायभूमी या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.